नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात पाचोरा पोलिसांची नाकाबंदी मोहीम, वाहतूक अडथळा निर्माण करणाऱ्या वाहनावर कारवाई. 21 जुलै रोजी संध्याकाळी पाचोरा पोलीस स्टेशनच्या वतीने काटेकोर आणि शिस्तबद्ध नाकाबंदी करण्यात आली. शहरातील वाढती वाहतूक समस्या, बेशिस्त वाहनतळ आणि सार्वजनिक जागेवरील अडथळा याला आळा घालण्यासाठी ही मोहीम हाती घेण्यात आली. नाकाबंदी दरम्यान चौकात येणाऱ्या जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनाची कसून तपासणी करण्यात आली. पोलीस कर्मचारी शिस्त आपली जबाबदारी पार पाडत होते. यावेळी पत्रकार नरसिंग भुरे हे देखील घटनास्थळी उपस्थित होते. सदर ठिकाणी असलेल्या रिझानी ब्रँड हाऊस या दुकानासमोर भर रस्त्यावर टू व्हीलर पार्क केल्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत असल्याचे पोलीस निरीक्षक यांच्या लक्षात आलं. यामुळे चौकातील नागरिक आणि वाहन चालक त्रस्त होत होते. या परिस्थितीवर कठोर कारवाई करत पाचोरा पोलीस निरीक्षक राहुल कुमार यांनी लगेच अतिक्रमण करणाऱ्या सर्व दुचाकी वाहनावर दंडात्मक पावत्या फाडल्या. केवळ थांबून सूचना देण्यावर न थांबता त्वरित कृती करण्यात आली. यामध्ये पोलीस निरीक्षकासह यांच्या आदेशानुसार पाचोरा पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व कर्मचारी त्यांनी कारवाई केली. या मोहिमेमुळे नागरिकांत सकारात्मक संदेश गेला. बेशिस्त वाहन चालकांना आता नियमाचं पालन करावंच लागेल हे स्पष्ट झालं आहे. पुढेही या ठिकाणी वाहतूक अडथळा निर्माण होणार नाही यासाठी पोलिसांची लक्ष राहील, अशी माहिती निरीक्षकांनी दिली. शहरातील वाहतूक शिस्त राखण्यासाठी पोलिसांनी उचललेले हे पाऊल निश्चितच कौतुकास्पद आहे. नागरिकांनी देखील सहकार्य करून सार्वजनिक ठिकाणी वाहनाची अडथळा न होईल याची दक्षता घ्यावी, हेच या घटनेतून शिकण्यासारखं आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.